अजितदादाबद्दलची मुंबईत न सांगितलेली गोष्ट रोहित पवारांनी दिल्लीत जाऊन सांगितली. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली. अजित पवारांच्या अकाली एक्झिट नंतर आमदार आणि दादांचे पुतणे रोहित पवारांनी काल मुंबईत पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी अनेक शंका उपस्थित केल्या. त्यानंतर आज त्यांनी दिल्लीतही पत्रकार परिषद घेत अनेक गौप्यस्फोट केले. काल मुंबईतील पत्रकार परिषदेत रोहित पवारांनी एका गोष्टीचा खुलासा केला नव्हता, त्याबाबत त्यांनी दिल्लीत माहिती दिली आहे. रोहित पवारांच्या या विधानानंतर अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. रोहित पवारांनी अजितदादांच्या अपघाताची पुराव्यासह वाईट वेळ सांगितली. दादांच्या ज्यावेळी विमान अपघात झाला त्यावेळी सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले होते. त्यामध्ये दादांचा मृतदेह मोठ्या प्रमाणात फुगल्याचं दिसून येत होतं. याबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले की अजित पवार यांचा अपघात झाल्यानंतर आम्ही डॉक्टरांशी बोललो. दादांची बॉडी फुगली होती. आगीत भाजून मृत्युमुखी पडल्यावर बॉडी स्वेल होते का असं आम्ही डॉक्टरांना विचारलं होतं. त्यावर डॉक्टर हो म्हणाले, पण दादांची बॉडी ॲबनॉर्मल अधिक स्वेल झाली होती असं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. मात्र दादांची बॉडी इतकी का सुजलेली होती ते पाहणंही महत्वाचं आहे असे रोहित पवार म्हणाले. यावेळी आता अजित पवारांसोबत नेमकं काय घडले याचं गूढ वाढतच चाललं असल्याचं चित्र आहे. त्यांना आता आपले विमान कोसळणार याचा अंदाज आल्यामुळेच त्या तसं बोलल्या असाव्यात असा तर्क रोहित पवार यांनी मांडला आहे.